नमस्कार, मी शैला मिर्झापुरे. महाराष्ट्राचं आद्यदैवत म्हणजे विठुराया आणि या विठुरायाच्या भक्तीत अवघे भक्तिगण तल्लीन झालेले आहे. अनेक दिवसापासून या विठुरायाच्या भेटीला जात आहे. वारी घेऊन अवघे अवघे भक्तगण या वारीमध्ये समाविष्ट होत आहे आणि आषाढी एकादशीला या हे सगळे भक्तगण माऊलीच्या भक्तिरसात तल्लीन होणार आहे. पण एक माऊली जिला जबाबदारी आहे, जिला काही आर्थिक संच नाही, ती सुद्धा विठुरायाला आर्त हाक घालणार आहे, तेही घरूनच, कारण ती तिथे जाऊ शकत नाही. तर ती आर्त हाक या विठुरायाच्या वारी या कवितेच्या माध्यमातून आपण बघूया. संसाराचा गाढा सुटता सुटेना, संसाराचा गाढा सुटता सुटना, पांडुरंगा सांग कधी येऊ पंढरीला, पांडुरंगा सांग कधी येऊ पंढरीला. मनी सांगितले मी तुला, मनी सांगितले मी तुला प्रत्येकच वारीला, मनी सांगितले मी तुला प्रत्येकच वारीला, येते ना पांडुरंगा तुझ्याही भेटीला, येते ना पांडुरंगा तुझ्याही भेटीला. संसाराचा गाडा सुटता सुटेना, संसाराचा गाडा सुटता सुटेना, पांडुरंगा सांग कधी येऊ पंढरीला, पांडुरंगा सांग कधी येऊ पंढरीला. माय माऊली तुची, माय माऊली तुची माझा पांडुरंग हरी, माय माऊली तुची माझा पांडुरंग हरी, लेक नांदते तुझी लेकूरवाळ्या घरी. माय माऊली तुझी माझा पांडुरंग हरी, लेक नांदते तुझी लेकूरवाळ्या घरी. कसे सांगू मी माय, कसे करू तुझी वारी, कसे सांगू मी माय, कसे करू तुझी वारी. कर्तव्याचे माप सदा ठरते भारी, कर्तव्याचे माप सदा ठरते भारी. पांडुरंगा सांग कधी येऊ पंढरीला, पांडुरंगा सांग कधी येऊ पंढरीला. या विठ्ठलाची गाठ, या विठ्ठलाची गाठ तू बांधली पदरी, या विठ्ठलाची गाठ तू बांधली पदरी, माय रुक्मिणी जशी सावळ्या तुझी, माय रुक्मिणी जशी सावळ्या तुझी, तशीच रुखमाई मी माझ्या विठ्ठलाची, तशीच रुखमाई मी माझ्या विठ्ठलाची. सांग ना सांग ना विठ्ठला कशी करू तुझी वारी, सांग ना विठ्ठला कशी करू तुझी वारी. संसाराचा गाडा सुटता सुटेना, संसाराचा गाडा सुटता सुटेना, पांडुरंगा सांग कधी येऊ पंढरीला, पांडुरंगा सांग कधी येऊ पंढरीला.
माय बापा विठ्ठला तू वसतो पंढरी, पण दिसे तुझे रूप मला माझ्याच देव्हारी. माय बापा विठ्ठला तू वसतो पंढरी, पण दिसते तुझे रूप मला माझ्याच देव्हारी. असेल विठ्ठला, असेल विठ्ठला तू पंढरीच्या मंदिरी, असेल विठ्ठला तू पंढरीच्या मंदिरी, पण भास होतो मला माझ्याच अंतरी, पण भास होतो मला माझ्याच अंतरी. धन्यवाद.